नमस्कार.
नमस्कार.
आज मथुरचा सुंदरचं कसं काय 3 फेरायला कसं काय नियोजन लागलं?
मथुर आणि सुंदर एका कुठल्या तरी चांगल्या मैदानात पळवायचं आमचं नियोजन होतं. आम्हाला पल्ल्याचं रान भेटत नव्हतं. जिथं 900-1000 फुटाचा पल्ला असेल तिथं आमची गाडी पळवायची होती.
हा,
आणि आता येणाऱ्या पुढच्या मैदानात पण आमचा बैल पळणार आहे. बरेच दिवस बैल बांधून होता, थोडा बैल आजारी होता. आता बैल एकदम व्यवस्थित झालाय, त्याच्यामुळे मथुरचं आणि सुंदरचं आज नियोजन केलं आम्ही विंगच्या मैदानात.
कारण मला वाटतं मथुर सुंदर बिनजोडला खतरनाक पळाली गाडी आहे ना.
हो, बिनजोडला चांगली पळाली गाडी मुंबईमध्ये.
हा, मग काय ठरवलं आज करताना नियोजन की बाबा करूया आज अचानक विंगला? मला वाटतं अचानक ठरली वाटतं तुमची गाडी.
नाही, 2 दिवस झाले हे नियोजन चाललं होतं आमचं, पण आम्हाला थोडा पल्ला इथला काही जण म्हणायचे कमी, काही जण म्हणायचे 1000 फूट आहे, त्याच्यामुळे आमचं थोडं नियोजन म्हणजे होईल नाही होईल असं होतं.
हा,
पण काल आम्हाला परवा दिवशी माहिती मिळाली 980 फूट पल्ला आहे, त्याच्यानंतर आम्ही हे नियोजन केलं.
तर कसं वाटतं तुम्हाला 3 फेऱ्याला पहिल्यांदाच पळाली गाडी आहे ना सुंदरवर?
हा, सुंदर आणि मथुर पहिल्यांदाच पळाली.
कसं वाटलं गटाला पण कशी पाहिली गाडी?
गाडी चांगली पळाली, चांगली पळाली गाडी.
हा, आता म्हणतो मथुर नेमका गॅपवर का होतो दादा,
आजारी होता बैल थोडासा, बैलाला थोडं म्हणजे मानेला थोडं बैल खाजवत होता आणि बैलाचे केस गेलेत मानेची थोडी, आणि पायाला पण थोडासा प्रॉब्लेम झाला.
काय झालं होतं नेमकं? हा हा हा
आणि आता बैल व्यवस्थित आहे, बैलाला फेरे वगैरे काढून एकदम बैल रुटीन मध्ये आहे.
हा, मग ते कव्हर केलं सगळं.
हो, व्यवस्थित एकदम बैल.
आता घरी कुठली कुठली पहिले
दोनच आहे, मथुर आणि तेजा.
त्याच्या म्हणाले ना आज कोणावर आहे पायरा काय त्याच्याचं?
तेजा पलीकडे बांधला. पार्वती ज्वेलर्स त्यांचा वजीर आहे खेडशिवापूर.
हा, ती कसं काय नियोजन लागलं?
त्यांचं ते खेडशिवापूर व पार्वती ज्वेलर्स वाल्यांच्या आणि आमचे घरगुती संबंध आहेत. पहिल्यापासून आमचा बैल पळतो त्यांच्याबरोबर.
हम्म हम्म
आम्ही 2-3 ठिकाणी नंबर पण केलेला आहे आमच्या जोडीने.
हम्म
आणि आता त्यांचं ते घरचं मैदान आहे, त्यांचा मेहरबान म्हणून बैल पळत होता, स्वर्गीय मेहरबान, तो इथं होता ना विंगमध्ये.
हम्म
मग ते म्हणले आपल्या हे घरचं मैदान आहे, इथं बैल पळवायचं आहे. त्यांनी बैल मागितल्यानंतर मग आम्ही बैल घेऊन आलो आज इथं विंगच्या मैदानात, तेजा पण आणि मथुर.
त्याचं आपलं पहिलंच नियोजन आहे, कसा विषय?
नाही, बऱ्याच वेळा गाडी पळाली आमची.
हा हा, आज महत्वाचा विचार म्हणजे विठ्ठल नाना नाही ड्रायव्हर आहे ना?
हो, विठ्ठल नानांची यात्रा आहे आज, त्याच्यामुळे विठ्ठल नाना नाही.
हा, आज कोण आहे?
आत्ता गाडी अच्युतने आणली गटाला, आता बघू सेमीला कशा गाड्या कुठल्या.
हा, मला वाटतं अच्युत पहिल्यांदा बसले ना मथुरच्या गाडीवर का बसले?
हो, पहिल्यांदाच.
काय त्यांचं रिॲक्शन काय होती तरी?
काय नाही, अच्युत हुशार ड्रायव्हर आहे, एक नंबर ड्रायव्हर आहे अच्युत.
हा,
म्हणजे बैलगाडी क्षेत्रातलं रन मशीन म्हणलं तरी काय हरकत नाही.
हो हो, यंग मधला आणखीन.
अच्युतनी उत्तम गाडी आणली, एकदम मस्त गाडी आणली अच्युतनी.
हा, तुमचा पण मला वाटतं मथुरचा जास्त कल बिंजोडवरच असतो आहे ना?
हो,
तर 3 फेऱ्याला कसं आता मला वाटतं 3 फेऱ्याला तुमच्याकडे आलेलं नियोजन ऐकले तुम्ही.
आम्ही शक्यतो करून मानाचं मैदान असेल कुठलं तर त्या मैदानालाच आम्ही शक्यतो करून मथुर काढतो 3 फेऱ्याला, नाहीतर शक्यतो करून बैल जास्त करून आपला बिनजोडलाच पळतो.
हा, पण आता कधी बिंजोडला दिसेल आपल्याला मुंबईला?
आता लगेच तर बिनजोडला नाही दिसणार, पण पुढच्या महिन्यामध्ये नक्की दिसेल.
आता मला वाटतं तिकडे बिंजोड चालूच असते सगळे.
आता बिनजोडची मैदानं चालू आहेत, बंद आहेत. मुंबईचं काय मला जास्त माहिती नाही, पण इकडचं सगळं नियोजन म्हणजे आम्ही करतो.
हा हा हा, तुम्ही स्वतः जातो वैभव होता मुंबईला बैल जात होता?
नाही नाही, बैल फक्त मुंबईला असतो, बैल इथं आपल्याकडे असतो गिरवीमध्ये.
हा, आता काय काय काळजी घेतली त्याला, तो आजार होता तेव्हा?
काय नाही, आपलं व्यवस्थित सगळं त्याचे औषधं वगैरे, मलम लावणे, स्प्रे मारणे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी, गोळ्या वगैरे टाइमच्या टाइमला.
हा हा हा.
नंतर बैल रोजच्या रोज चालवून आणणे थोडासा.
आता रोज राहुल दादा किती वेळा फोन करतात काहीतरी?
दादाचा आणि माझा आता एवढ्यात काय कॉन्टॅक्ट नाही, दादा थोडा बाहेर असल्यामुळे एवढ्यात काय कॉन्टॅक्ट नाही.
हा.
पण दादाचा मला रोज फोन असतो, दिवसात एक दोन वेळा तरी फोन असतो. म्हणजे बैलासाठी म्हणून असं नाही की आपलं काय चाललंय काय नाही, असे रोज आपले फोन असतात.
हा, मला वाटतं बैल बऱ्यापैकी गिरवीच असतो आहे ना मुंबईपेक्षा पण जास्त.
हो
तर आता पोहणी बिवणी देता का नाही आपल्या मथुरला?
हो, आत्ता बैलाला पोहणी टाकली 17 तारखेला.
हा
17 तारखेला 2 पोहण्या टाकल्या.
हा
त्याच्यानंतर मग नाही, आजच काढला बैल. एकदा फक्त बैलगाडीला झोपून चालवून आणला.
हा. आता सुंदर परत कधी दिसेल आपल्याला 3 फेऱ्याला पळताना गाडी तरी?
असं काय म्हणजे ठरलेलं नाही सुंदर बरोबर कधी पळेल वगैरे काय असं ठरलेलं नाही.
हा.
आता आज तर गाडी सुंदर आणि मथुर पळालेली आहे, चांगली गाडी पळाली. ह्याच्यानंतर बघू भविष्यात कुठल्या मैदानात योग येतोय त्याच्यानुसार.
सर्जनी जी दिसेल का आता परत?
असं म्हणजे अजून कुठल्याच मैदानाचं फिक्स नाही. आता दादा पण बाहेर होता, दादाच्या भावाचं लग्न आहे उद्याच्याला परवा, उद्या परवा 2 दिवस.
हा हा.
त्याच्यानंतर बघू आता मग 29ला एक बैल पळणार आहे आमचा मथुर. एक ते पाऱ्याचं मैदान आहे ना, पाऱ्याचं मैदान म्हणजे अजून काय, हा पारे पारे
कुठं पळत? हा, तिकडं पुणे भागात का? हा हा हा, विट्या भागात ना?
खानापूरच्या तिकडं. हा, अजून काय फिक्स नाही नियोजन, तळ्यात मळ्यात आहे थोडंसं, पण कदाचित पळताना दिसेल बैल तिथं.
ओके ओके ओके. हा हा. कारण मला वाटतं 3 फेऱ्याला गॅपनच काढता तुम्ही आहे ना दादा?
हो हो,
3 फेऱ्याला परत तरी किती दिवसात गॅप देता अंदाजे मैदान असलं तरी? महिना?
8 दिवस तरी कमीत कमी 8 दिवस 15 दिवस.
हा,
शक्यतो करून आम्ही जास्त 3 फेऱ्याच्या मैदानात दाट बैल पळवत नाही. काय दादा कासऱ्यावर पाहिजे.
3 फेऱ्याच्या मैदानाला पळवत नाही ना,
हा, शक्यतो करून जास्त आम्ही नाही पळवत, मानाचे जे मैदान असेल तिथं पळवतो.
कारण मेनरोडला चालतो मथुर बऱ्यापैकी.
हो,
आता 3 फेऱ्याला पण आपल्या पब्लिक कडे आलं तरी काय प्रॉब्लेम नसतो ना दादा?
नाही काय सुद्धा दोन्ही खांदी बैल पब्लिकने बाहेरनं पळतो आपला, डावीनी उजवीनी कुठनं गाडी येऊ द्या बैल पळतो.
कारण हा, तर तेजा कसा आहे पळायला आपला दादा तरी?
त्याच्या आपला उजवा खांदा डावा खांदा आतून पळतो बैल, आतून दोन्ही खांदी बैल पळतो चांगला.
हा, तेजा मुंबईला जातो का इथंच ट्रेन झाला सगळ्या तेजा?
मुंबईला स्वतः बैल आत्ता बैल आणलाय मथुरांनी, त्याच्या बरोबर शिकडं आणले खाली बैल मुंबईला होता.
हा हा.
मुंबईला
कधी घरची गाडी दिसेल आपल्याला पळताना दादा?
मैदानात नाही पण बिनजोडला 100% दिसेल.
मैदानाचा काय विषय होतो नेमका? कधी कंटिन्यू एकत्र असल्यामुळे.
मैदानात नाही म्हणजे दोन्ही दोघांचा खांदा, मेन खांदा दोघांचा उजवा आहे, त्याच्यामुळे मैदानात नाही पण बिनजोडला नक्की पळेल गाडी.
हा, बिनजोडला का?
हा,
तरी कधी सीझनला दिसेल येणार?
100% दिसेल.
पेरा टाकले आपले तर मथुर जनतेचे, कसं लागते स्पीड दोघांना?
हा, टाकलाय, चांगली गाडी पळते.
फक्त खांदे वेगळे असल्यामुळे काय
हा, मथुर डावीनी तेजा उजवीने चांगली गाडी पळते.
एक खांदा असेल तरी ना. दादा नियोजन कोण लावतो आता मथुर सगळं तुम्हीच करता दादा स्वतः?
हा, सरपंच समीर भाई यांनी आपले मोठे भाऊ.
काय बघून करता आता करताना पहिलं तरी त्याला? पहिलं तर टॉपचं असतं सगळं नाही होय?
ते आता मला ह्या क्षेत्रातलं जास्त काय कळत नाही, मी नवीन आहे ह्याच्यात.
मग तरी पण सुट्टी तर तुम्ही असताना खाली असताना बाहेर बऱ्यापैकी
मी नुसतं आपलं म्हणजे असतो इकडं तिकडं, पण मला ह्यातलं काय जास्त कळत नाही.
पण अनुभव आला का आता मथुर म्हणजे टॉपचा हात तुमच्या दावणीला आहे.
भैया आहे की, पण ते समीर भैया आणि बाकीचे सगळी मुलं छकुल्या नेरचा आपला
हा, मग तुम्हाला कधी कळलं की सुंदरवर पळणार आहे का निघाला तुम्ही डायरेक्ट असं?
नाही नाही, पैरे बिरे मला माहीत असतात सगळे, पण कुठला बैल जास्त पळतोय काय ह्याचं म्हणजे मला जास्त काय म्हणजे मी मैदानात जास्त करून दिसत नाही तुम्हाला कधी.
हा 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 हा.
शक्यतो करून मैदानात जास्त नसतो मी.
त्यावेळी बैल असेल आमचा त्यावेळी
आता दिवसभर दिनक्रम कसा असतो मथुर तिथं गोटर आपल्या?
गोट्यावर मी नसतो. आमच्याकडे दोन मुलं आहेत, ती दिवसभर बघतात सगळी, शेतातलं वगैरे सगळं ती बघतात.
हां.
संध्याकाळी मी ज्यावेळी मला वेळ असेल, निवांत असेल, त्यावेळी मी जातो तिकडे.
म्हणजे शक्यतो नसतंच लय तुम्ही कंटिन्यू.
हां, जास्त करून नसतो पण <clears throat>
हां. तिथं फाटी काढली आहे स्वतः स्वतः आपण?
नाही नाही, दिवसातून एक तरी फेरी होती दोन्ही बैलांकडे.
आता कुठल्या फाटीवर नाही तरी फेऱ्या टाकायचं म्हणलं तर मथुरला?
फलटणला टाकतो, त्याच्यानंतर डिस्कळला ती घाटात एक फाटी फाटी काढलेली डिस्कळला, तिथं जातो.
हां हां. बाकी कुठं पण बिनजोडला तर नाही ना कधीच गेला मुंबईला तुम्ही म्हणलं?
हां, असं काय नाही,
आता हां.
पिंजरला मुंबईला जातो, आत्ता एवढ्यात नाही गेलो.
आता राहुल दादा किती वेळ आहे तिथे तरी अंदाजे बैल आपल्याकडे असलं इथं?
दादाचं काय नाही, असं मैदान वगैरे मोठं असेल तर आता आदल्या दिवशी एक दिवस आधी जसं त्याचं कामाचं शेड्यूल असेल तसं एक दिवस दोन दिवस म्हणलं तरी राहायला येतो.
हां.
सगळी मुलं वगैरे आपल्या तिथं फार्म हाऊसवर राहायला असतात मग.
आता पुसेगावच्या आधी मी बाडी इथली दादांची लई इच्छा होती आहे ना पुसेगावला बैल बसावा, पण काय कारणास्तव बसला नाही ना.
हो, पब्लिक राहिले.
तेव्हा बैल आपल्याकडेच होता.
बैल 2 वर्ष 3 वर्ष झाले आपल्याकडे जातो.
हां. पुसेगावला तुम्हीच नेला होता ना दादा, म्हणजे मी देवाला जाणार होतो तेव्हा तसं झालं होतं ना दादांचं.
हो,
पण बसल्या यावेळेस पुसेगावला खेळणार ना परत?
आता येणाऱ्या मैदानाला पळणार की खुशीगावची.
हां. कारण दादांनी मुलाखतीत म्हणले की लई इच्छा आहे की एकदा तरी पुसेगावला मथुर बसावा फायनलला.
हो,
आता बाकी बाह्य कुठली कुठली नियोजन करतात बैलांचं, पायऱ्यांचं करतात का तुमच्या बाया?
हां, पायराच.
म्हणजे कुठला कसा करायचा कुठल्या मैदानात? बरं.
भैया सरपंच आहेत नेरगावचे, आत्ता चालूचे सध्या सरपंच आहेत.
हां हां हां.
ते सगळं नियोजन बाह्यच करतात.
सगळं बघून जमतं सरपंच हे सगळं बघून.
करतात ते पहिल्यापासून जवळजवळ 15-16 वर्ष झाले ते या क्षेत्रात आहेत.
हां
पहिला कुंभारखान पाडायचा, तेजा पाडायचा पळायचा, तो पण ती बाह्याचं नियोजन असायचं सगळं.
हां.
तो पण बैल बाह्याच्या नियोजनात बाह्याकडेच असायचा तो बैल.
आणि बाई आता एवढं व्यापात पण बैलावर असतात ना, दिवसभर असतात मैदानात.
हो, मैदान ज्या दिवशी असेल त्या दिवशी आदल्या दिवशी सगळी मुलं वगैरे बाह्याची सगळे दुसऱ्या दिवशी जायच्या टायमिंगला सकाळी सगळी बरोबर असतात, 10-12 जण असतात ते.
हां. किती जणांची टीम आहे तुमची आता मैदानावर आल्यावर?
आज बरीच म्हणजे आमच्या मुलं नाही येत. आमचा दुसरा तो वरपचा सुंदर पळायला गेलाय, साखरवाडीत असतो तो बैल, साखरवाडीतल्या मुलांकडे आपल्या.
हां हां
ती बैल पळायला गेलाय तिकडे खंडजला,
हां.
त्यामुळे ती 10-15 मुलं तिकडे गेलेत. आणि आमची पण गावची यात्रा जवळ आली, त्याच्यामुळे गावातली पण बरीच मुलं नाहीत. आणि अचानक नियोजन झाल्यामुळे थोडं आम्ही पण आत्ता 20-25 जण आलोय तरी पण.
तर मला वाटतं मथुर आलं की तुम्हाला एक पब्लिक एक लय म्हणजे असतं ना, लय पब्लिक असतं ना, त्याच्याबद्दल काय बोलाल जरा? मला वाटतं दादा लिहिलं असतं.
हां, बैलावर पब्लिकचं भरपूर प्रेम आहे. म्हणजे आम्ही पण काय असं बाकीच्या अंगत पब्लिकला हटकत वगैरे नाही, बैलाच्या जवळ येऊ नका वगैरे.
हां. नाही नाही नाही. हां.
फक्त म्हणजे काही गोष्टी असतात की काय कासऱ्यावरती पाय देऊ नका वगैरे, एवढ्या गोष्टींची फक्त आम्ही काळजी घेतो. बाकीचं असं मग काय त्यांचं प्रेम आहे, त्यांच्या प्रेमापोटीच आपला बैल पळतोय असं म्हणायला काय हरकत नाही.
हम्म. आता तुम्ही म्हणला तुम्ही आता नवीन आहे ना क्षेत्रात, म्हणजे तुम्ही स्वतः लय इंटरव्ह्यू करत नव्हता ना बैलगाडीत, पण मथुरपासूनच तुम्हाला आवड लावली का ही सगळी?
हो, पहिला आमच्याकडे एक माझा खोंड पळायचा. मी असाच म्हणजे नादात कुंभारखान पाडता तेजा पळायचा, ते बघा एकदा शर्यत गेलो, त्या नादातनं मला नाद लागला.
हां.
एक झागा म्हणून एक खोंड घेतलेला मी बंदीच्या काळात, बिनजोडला एक नंबरला पळायचा.
अरे वा.
आगाशिवनगरचा आत्ता जो काशी पळत होता ना, आकाश हां, त्यांच्याबरोबर आम्ही मुंबईला जाऊन 1 लाखा शर्यत केलेली बिनजोडला त्यावेळी.
काशी बरोबर पोळ का? हां.
म्हणजे त्यावेळी पण ते काही कारणास्तव थोडा तो बैल पोहणी घालताना तो बैल नेला. त्याच्यानंतर मग आम्ही तेजा घेतला.
अरे बापरे. हां.
म्हणजे असंच ते जागेची आठवण म्हणून आम्हाला ते राहावं नाही म्हणून भैयाने आणि मी जाऊन तो तेजा घेतला.
त्याच्या पण राहुल दादांच्याच नावावर पडतो ना?
हो, दादाच्या नावावर.
आता मथुर किती वर्ष झालं आपल्याकडे?
3 वर्ष झाले.
म्हणजे टोटल आपल्याकडेच कंटिन्यू असतो ना, पण बिनजोडला जाईल तेव्हाच.
तिसरं वर्ष आहे. वर्षातले 6 महिने बैल इकडं असतोच.
हां, सामान तुम्हाला पण करमत नसेल बैल तिकडे गेल्यावर मथुर.
पावसाळ्यात 4-5 महिने बैल तिकडं असतो.
हां.
पावसाळ्यात इकडं असतो 4-5 महिने आणि मग असंच परत
पावसाळ्यात मग फक्त वैभव दादा फेऱ्यावरच जोर देता बऱ्यापैकी.
हा, फेऱ्यावर. पावसाळी मैदानाला नव्हतो काढत शक्यतो करून आम्ही कधी बैल पावसाळ्यात.
तुम्हाला वाटते ह्या सीझनला फुल मैदानाला काढला आहे ना 3-3 फेऱ्याच्या? पहिले नव्हता काढत लय.
हा, नव्हतो काढत.
कुठनं सुरुवात केली तरी 3 फेऱ्याच्या मैदानाला मथुरच्या आपल्या?
पहिलं 3 फेऱ्याचं मैदान आपण पांगरखेलमध्ये पडलो.
तिथे किती नंबर केला?
1 नंबर केला.
अरे हो, काढलं तिथे नंबरच केला 3 फेऱ्याला. मग तिथनं पुढं कळलंच ना?
हा, त्याच्यानंतर मग पेडगावला केला.
हां हां हां.
सातेवाडी गावचं मैदान होतं पेडगावला, तिथे 1 नंबर केला.
मला वाटतं जाईल तिथं फायनल तर राहिलेलंच आहे मथुर आहे ना कुठल्या बी 3 फेऱ्यात.
हो, कदाचित काही चुकीने म्हणजे आपल्या बैलाच्या चुकीमुळे बैल कधी असं आजपर्यंत हरला नाही. कदाचित बैल थोडा, हा, कदाचित म्हणजे थोडं आमचं पण नियोजन थोडं 19-20 झालं तर मग.
नाही, माणसांच्या चूक असतात काहीतरी आहे ना भैया? हां हां. आपलं ड्रायव्हर कुठलं कुठलं बसतात आपलं मथुरवर तसं मोजके?
आतापर्यंत मुंबईला बाबू हाणायचा गाडी, बाबू आणि उसाटण्याचा तो आपला, त्याचं नाव नाही मला माहिती, मुंबईमध्ये.
हम्म
आणि इकडं विठ्ठल नानांनी आणली गाडी.
हम्म हम्म
त्याच्यानंतर आपले अटील ड्रायव्हर तामखाड्याचे, त्यांनी आणली गाडी इकडे.
हम्म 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 हम्म.
आज अच्युत पहिल्यांदाच बसला गाडीवर आमच्या.
चालते, ओके.
धन्यवाद.